अकोल्यात गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. शहरातील मुख्य रस्त्यांपैकी एक असलेला मोठे उमरी आणि गुडधी रस्ता पाण्याने पूर्णपणे व्यापला आहे. यामुळे या रस्त्यावरील अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. मोठी उमरी भागातील अग्रवाल लेआउटमध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. घरांच्या प्रत्येक खोलीत पाणी साचले आहे. महिलांना पाण्यात उभा राहून स्वयंपाक बनवावा लागत आहे, तर वडिलांना आपल्या लहान मुलांना कडेवर घेऊन घरात फिरण्यास भाग पाडले जात आहे. दरम्यान अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील नाल्याचे पाणी पूर्णपणे या रस्त्यावरून वाहत आहे. हेच पाणी लोकांच्या घरामध्ये घुसत आहे. या प्रकारामुळे अकोला महापालिकेने केलेला नालेसफाईचा दावा खोटा ठरला आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे आपल्याला त्रास सहन करावा लागत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने या समस्येवर त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे. नालेसफाईचे काम पूर्ण तातडीने करून पाणी साचणे थांबवणे आवश्यक आहे. तसेच नागरिकांना मदत करण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे.
दरवर्षीच आमच्या घरात पाणी येते, असं एवढं पाणी असते. घरी असतात नसतात, आम्ही एकटं दोघं जण, दोघं मायलेकं घरी असतो. कालही आलं तर पाणी आणि आजही आलं. आता आज तर जास्त आहे. हे मागच्या नाल्यातून येते, पूर्ण भरलं नाही मागचं साईडचं, तिकून ते पाणी थांबलं येते आणि आमच्या सगळं पूर्ण घरात भरते. आणि इकूनही साप येतात त्याच्यात, काही गोम गिम विंचू असं लई विंचू काटाचाही भेव आहे आम्हाला. त्रास तर आता ते पाणी काढायला किती भारी जाते, एवढं पाणी साफ करायला लागते, एवढं घर साफ करायला लागते. असं एकही रूम नाही आहे की एकाही रूममध्ये असं नाही आहे की पाणी जात नाही म्हणून. पूर्ण 6च्या 6 रूम भरलेले आहेत आमच्या.